कोण रे बाबा तू कसलं दुःख झालंय तुला एवढं अरे बाबा आम्हीच दुःखी लाचार तुला काय मदत करणार दुःखालाच बाबा <दुखा। laughs> वेदना कळते आहो आपल्याला सरघत कोणीतरी खूप भोगलेला असेल या जगा <laughs> नस्ता बाबा आपण गुणाचं नसत रे कोणी गुणाच नसत बाबा बोल बाबा बोल कुंडली <laughs> <पुंद़े ले> का, <laughs> <पुंदेले> का? <laughs>